पूर्वीच्या काळात काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा अमरावती जिल्हा आता काँग्रेससाठी तेवढा सुरक्षित राहिलेला नाही. लोकांची एक आपण ज्याला असं म्हणतो एक नैसर्गिक सहानुभूती एखाद्या उमेदवाराला जशी मिळते तशी सहानुभूती आज बळवंतराव वानखडेंना आहे. मला असं वाटतं की त्या पिछाडीला सध्या जाणवत आहेत.
महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीचं वातावरण आता चांगलं तापायला लागले. सध्या विदर्भामध्ये पहिल्या टप्प्यातलं मतदान लवकरच होत आहे. एकोणीस एप्रिलला हे मतदान होणार आहे. तर त्याच विदर्भामधल्या पश्चिम भागामधल्या पाच मतदारसंघांमध्ये येत्या सव्वीस तारखेला मतदान होते. यानिमित्त मी आज अमरावती शहरामध्ये आहे. अमरावतीचं एकूणच राजकारण आणि सध्याचा प्रचार या ठिकाणी कसा सुरू आहे याबद्दल आपल्याला ज्येष्ठ पत्रकार शशिकांत ओहळे सर माहिती देत आहेत. सर, अमरावतीतलं एकूण राजकारण आत्तापर्यंत कसं राहिलेलं आहे, काय सांगाल?
हां, म मुळात अमरावती जिल्हा हा जो आहे हा आपण काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणूनच नेहमी ओळखला गेला. या ठिकाणी पहिल्या निवडणुकीपासून तर साधारणतः एकोणीसशे एकोणनव्वदपर्यंत सातत्याने काँग्रेस इथे बलशाली राहिली, निवडून येत राहिली. एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये इथे कम्युनिस्ट पार्टीचे नेते भाई सुदाम देशमुख या ठिकाणी निवडणूक लढले आणि त्या निवडणुकीत त्यांचा मोठा विजय देखील झाला. तर पहिल्यांदा इथे काँग्रेसचा पराभव झाला तो एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये. त्यानंतर मात्र काँग्रेस इथे सातत्याने कमजोर होत गेली आणि नंतरच्या काळात आघाड्यांचं राजकारण सुरू झालं. जसजसं का का काँग्रेसची स्थिती कमजोर होत गेली तसतसं आघाड्यांचं राजकारण वाढलं. शिवसेना नंतर इथे आली. शिवसेना इथे मग काही दिवस अन तीन चार वेळा इथे शिव शिवसेनेचा उमेदवार निवडून आला. मागच्या वेळी देखील इथे शिवसेनेचे उमेदवार आनंदराव अडसूळ हे या मतदारसंघातून विजयी झाले होते. पण दोन हजार एकोणीसमध्ये मात्र नवनीत राणा या युवा स्वाभिमानच्या उमेदवार होत्या. त्यांना काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस या दोन्ही पक्षांनी पाठिंबा दिला आणि त्या दोन्ही पक्षांच्या पाठिंब्याने त्या इथे निवडून आल्या होत्या. पण असं आपण म्हणू शकतो की पूर्वीच्या काळात काँग्रेसचा बालेकिल्ला असलेला हा अमरावती जिल्हा आता काँग्रेससाठी तेवढा सुरक्षित राहिलेला नाही असं आज म्हणता येऊ शकतं. पण आजच्या निवडणुकीत जी काही परिस्थिती निर्माण झालेली आहे तर या निवडणुकीत मला वाटतं की जवळपास पंचवीस वर्षानंतर आज पहिल्यांदा काँग्रेस इथे या ठिकाणी आपला उमेदवार देऊन आहे. त्यामुळे साहजिकपणेच काँग्रेसच्या लोकांमध्ये या उमेदवारीचा उमेदवारीबद्दल चांगला उत्साहाचं वातावरण आहे.
सर, एकूणच आता शहरामध्ये प्रचाराची स्थिती कशी आहे, कुणाचं पारडं जड वाटतंय आणि उमेदवारांमध्ये सुरुवातीला असं वाटत होतं की दोघांमध्ये फाईट होईल, पण आता चार उमेदवार प्रमुख दिसत आहेत, तर एकूण परिस्थिती कशी राहील किंवा इथं एकूणच वोट बँकेचं राजकारण कसं असेल?
हां, आता इथल्या वोट बँकेचं राजकारण आपण जे म्हणतो त्याच्यामध्ये साधारणतः इथे मराठा आणि किंवा कुणबी हा जो समाज आहे हा अतिशय मोठ्या प्रमाणावर आहे. जवळपास पंचवीस ते अठ्ठावीस पर्सेंट अशी संख्या या मराठा समाजाची आहे. त्यामुळे तोच या निवडणुकीत खरा निर्णय घेऊ शकतो आणि तोच निर्णायक राहू शकतो, अशी परिस्थिती या मतदारसंघाची नेहमी असते. त्याशिवाय दलित आणि मुस्लिम हे दोन फार मोठाले मतदारसमूह या ठिकाणी आहेत आणि दलित मुस्लिम मराठा असं जर कॉम्बिनेशन घडून आलं तर ते काँग्रेसच्या फेवरमध्ये जातं आणि काँग्रेसच्या उमेदवाराला या तीन मतपेढ्यांची फार मोठी मदत मिळते आणि काँग्रेस उमेदवार निवडून येतो. अशी या पार्श्वभूमी या मतदारसंघाची आहे.
सुरुवातीला आत्ताच्या निवडणुकीसाठी बा भाजपकडून उमेदवार घोषित होत नव्हता, म्हणजे काँग्रेसने सर्वात सुरुवातीला बळवंत वानखडेंची उमेदवारी जाहीर पण केली या ठिकाणी. पण असं काय झालं की त्यांना नवनीत राणांना उमेदवारी द्यावी लागली किंवा एकूणच त्यांचा चेहरा पुढं आला आणि मग पुढे प्रचार सुरू झाला?
याचं श्रेय मला असं वाटतं की हे नवनीत राणांना द्यायला पाहिजे, कारण दोन हजार एकोणीसमध्ये नवनीत राणांचा जो विजय झाला तो खरा काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या सहकार्याने झाला. त्यावेळी त्या अपक्ष उमेदवार होत्या, पण त्यानंतर ताबडतोब त्यांनी परिस्थितीची पावलं ओळखली आणि केंद्रात सरकार ज्यांचं आहे त्यांच्यासोबत आपण गेलं पाहिजे असं असं त्यांनी निवडणूक झाल्याबरोबर ताबडतोबच जवळपास घोषित करून टाकलं. आणि गेली पाच वर्ष सातत्याने त्या संसदेमध्ये भाजपाची आणि मोदींची पाठराखण करताना आपल्याला दिसल्या. त्यामुळे या सगळ्या पाच वर्षाच्या त्यांच्या कारकिर्दीवर जे भाजपाच्या कारकिर्दीचं सावट होतं त्यामुळे त्यांनाच भाजपाची उमेदवारी मिळेल असा अंदाजही अनेक वर्षांपासून इथे व्यक्त केला जात होता आणि त्या पार्श्वभूमीवर भाजपाने त्यांनाच उमेदवारी दिली आणि आज त्या भाजपाच्या इथल्या उमेदवार आहेत.
सर, आत्ता शहरातलं सध्याचं प्रचाराचं वातावरण कसं आहे? लोकांशी तुम्ही जर काही चर्चा केल्या असतील तर एकूणच परिस्थिती काय वाटते?
काय झालं, मी आपल्याला जसं सुरुवातीला सांगितलं की अनेक वर्षांनंतर काँग्रेसला ही जागा मिळालेली आहे लढवायला आणि हा काँग्रेसचा जुना बालेकिल्ला आहे. त्यामुळे काँग्रेसचं ते जुनं जुनी काँग्रेसची संस्कृती जी आहे ती पुन्हा एकदा परत येते आहे आणि त्यामुळे काँग्रेस जनांमध्ये उत्साह आहे आणि काँग्रेस जनांमध्ये उत्साह असतानाच काँग्रेसचा पारंपरिक मतदार जो आहे, जो साधारणतः आपण दलित, मुस्लिम आणि मराठा अशा समाजांमध्ये पाहतो, तर त्या मतदारांमध्ये एक वेगळ्या प्रकारचा उत्साह यावेळी दिसतो आहे. प्रचाराची पद्धत अशी आहे की इथे जे उमेदवार देण्यात आलेले आहेत ते बळवंतराव वानखडे आहेत. हे सध्या दर्यापूरचे आमदार म्हणून काम करतात, दर्यापूरचेच राहणारे आहेत आणि एक साधा सरळ सरळ मार्गी माणूस म्हणून त्यांची राजकारणामध्ये ख्याती आहे. साधारणतः आजच्या राजकारणात वावगं असणार असं व्यक्तिमत्व त्यांचं आहे. त्यामुळे त्यांना लोकांची एक आपण ज्याला असं म्हणतो एक नैसर्गिक सहानुभूती एखाद्या उमेदवाराला जशी मिळते तशी सहानुभूती आज बळवंतराव वानखडेंना आहे. आणि मला असं वाटतं की ते या प्रकारचे नशीबवान उमेदवार आहेत की त्यांना आपल्या उमेदवारीसाठी मुंबईला जावं लागलेलं नाही, दिल्लीलाही जावं लागलेलं नाही आणि पक्षाने त्यांना घरी उमेदवारी दिलेली आहे. इतकं नशीबवान उमेदवार आज बळवंतराव वानखडे हे आहेत. त्यामुळे त्यांना तो तो एक जो लाभ मिळायचा की कुठलीही धावपळ न करता भरपूर वेळ त्यांना मिळालेला आहे उमेदवारीची तयारी करण्यासाठी त्यामुळे जवळपास वर्षभरापासून त्यांनी मतदारसंघात लोकांच्या भेटीगाठी, कार्यक्रम करणे अशा पद्धतीच्या मार्ग अशा मार्गाने त्यांनी आपलं काम सुरू केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की एक नैसर्गिक आघाडी आपण ज्याला म्हणू शकतो अशी आघाडी बळवंतराव वानखडेंना निवडणुकीच्या या टप्प्यापर्यंत आजपर्यंत मिळून गेलेली आहे.
सर, राज राज्याच्या राजकारणात एकूणच सध्या खिचडी झालेली आहे, पक्ष फुटलेले आहेत आणि आघाड्या बिघाड्या अशा बऱ्याच गोष्टी झालेल्या आहेत. तर आत्ता सध्या अमरावतीच्या राजकारणामध्ये आपल्या बच्चूभाऊ कडूंनी सुद्धा आपला उमेदवार दिलेला आहे आणि Anandraj Ambedkar सुद्धा मैदानात आहेत. खरं तर वंचितनं उमेदवार दिला होता, परंतु तो मागं घेतला आणि आनंदराज आंबेडकरांना पाठिंबा दिला आहे. तर या गोष्टी किती प्रभाव टाकू शकतात या निवडणुकीमध्ये आणि काय त्याचा परिणाम होऊ शकतो?
काय झालं, मी आपल्याला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे की काँग्रेसने इथे पहिल्यापासून आघाडी घेऊन ठेवलेली आहे. त्यामुळे ए एका बाजूने काँग्रेसचा ब बऱ्यापैकी प्रचार होऊन गेलेला आहे. नवनीत राणांच्या राणांना जी उमेदवारी मिळाली ती अतिशय वेळेवर मिळालेली आहे. ज्या दिवशी चार तारखेला त्यांनी नामांकन दाखल केलं त्याच्या आधी तीस मार्चला त्यांचा भाजप प्रवेश झाला आणि नंतर चार मार्चला नामांकन झालं. त्यामुळे नवनीत राणांना त्या बळवंतराव वानखडेंच्या तुलनेमध्ये फारसा वेळ मिळालेला नाही प्रचारामध्ये आघाडी घ्यायला. आणि या ठिकाणी एक परिस्थिती विचित्र एक अशी होऊन गेलेली होती की स्थानिक भाजपा पदाधिकाऱ्यांचाही नवनीत राणांच्या उमेदवारीला सुरुवातीला काही काळ विरोध असा राहिला, पण पक्षश्रेष्ठींनी त्याच्यामध्ये तडतोडी केल्या, सगळ्यांना सोबत बसवलं आणि मग लोकांनी, इथल्या भाजपच्या लोकांनी नवनीत राणांचं काम करणं कबूल केलं. तर अशा सगळ्या अस्वस्थतेच्या आणि अनिर्णायकाच्या अवस्थेमध्ये भाजपाची किंवा नवनीत राणांची उमेदवारी होती. त्यामुळे काहीसं मला असं वाटतं की त्या पिछाडीला सध्या जाणवत आहेत.
सर, आता मी सुद्धा शहरभर फिरत होतो, दिवसभर फिरलो, एकूणच प्रचाराचं स्वरूप बघितलं. बी जे पीचा स प्रचार हा तसा एकदम हायटेक आहे नवनीत राणांचा, त्या तुलनेत काँग्रेस थोडीशी मला कमी वाटते किंवा Dinesh Boob असतील आणि आनंदराज आंबेडकरांचा तर प्रचारच मला दिसला नाही कुठे. तर ह्या तंत्राचा किंवा अशा प्रकारच्या प्रचार स्ट्रॅटेजीचा कसा परिणाम होऊ शकतो किंवा त्याच्यामागं काय हे असू शकेल, तुम्हाला काय वाटतं?
ना नवनीत राणा या ज्या उमेदवार आहेत या साधनसंपन्न उमेदवार आहेत, त्यामुळे त्यांची प्रचार मोहीम खरं म्हणजे ही अधिक भडक असायला पाहिजे होती किंवा अधिक साधनसंपन्न किंवा आपण त्याला टेक्नोसॅव्ही म्हणतो अशा अशा प्रकारचे असणं स्वाभाविक होतं किंवा ते पुढच्या काळात ते आपल्याला पाहायला पण मिळेल. पण आजकालच्या निवडणुकीच्या तंत्रामध्ये हे सगळं आपण वापरत असतो, पण हे सगळं वापरत असताना मुळात मतदारांपर्यंत थेट पोहोचण्याचा जो कार्यक्रम आपला पूर्वी असायचा, पूर्वीच्या काळातला, तो आपण जवळपास विसरलो गेलो होतो. या निवडणुकीत काँग्रेस उमेदवारांनी मात्र हे केलेलं आहे. काँग्रेस उमेदवार हा तसा साधनसंपन्न नाही. आज काँग्रेस पक्षाचीही स्थिती आपण म्हणावी तशी आर्थिकदृष्ट्या भक्कम आहे असं म्हणता येणार नाही. आणि अशा परिस्थितीत काँग्रेस उमेदवाराला आणि काँग्रेस पक्षाला किंवा त्या पक्षाच्या निवडणूक मोहिमेला काही साधनांच्या मर्यादा निश्चितपणे आहेत. त्या मर्यादांमध्ये त्यांचं काम जे सुरू आहे ते संघटनेवर आधारित आहे. काँग्रेस पक्षाची संघटना, काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते यांच्या बळावरच त्यांची निवडणूक सुरू आहे. त्यामुळे काँग्रेसमध्ये तुम्हाला या प्रकारचा प्रचार कदाचित शेवटपर्यंत दिसणार नाही आणि नवनीत राणांकडे हा प्रचार मात्र मोठा असेल, अशी परिस्थिती प्रचाराची आहे.
सर, तुम्ही खूपच छान पद्धतीने अमरावतीच्या शहराचं आणि एकूण लोकसभा मतदारसंघाचं विश्लेषण केलेलं आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.